संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांनी मागणी केली आहे. महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने मेहकर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिले. दहा डिसेंबर रोजी परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या शेजारील भारतीय संविधान शिल्पाची विटंबना दत्ता पवार या माथेफिरू इसमाने केल्याची घटना घडली. स्वतंत्र भारतातील व्यक्तींचे सार्वभौमत्व हक्क देणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे. भारतीय संविधानाची विटंबना करणे म्हणजे लोकशाही नाकारणारी कृती आहे. देशामध्ये व राज्यामध्ये विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याची मनसुबे रचले जात आहेत. संविधानाची विटंबना करणं हा त्यातीलच एक भाग आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या माथेफिरूला देशद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ शिक्षा करावी. परभणी येथे संविधानाच्या विटंबनेवर लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समुदायावर गुन्हे दाखल करू नये, अन्यथा तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटना संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडेल असा इशाराही या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. यावेळी मेहकर तहसीलदार यांनी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या शिष्टमंडळाचं निवेदन स्वीकारून आपल्या मागण्या शासनाला कळविल्या जातील असंही सांगितलंय. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, कुणाल माने, अख्तर कुरेशी, राधेश्याम खरात, दुर्गादास अंभोरे, देवानंद अवसरमोल, महादेव मोरे यांच्यासह मेहकर तालुक्यातील समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया, नाशिक ग्रामीण.